पहा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न 12 रुपयाला एक वही, पहा एका वहीची किंमत दिली, 12 रुपयाला एक वही आहे, ती विकली किती रुपयाला विकली म्हणजे तिची विक्री किंमत 12 रुपये. 12 रुपयाला एक वही विकली असता 20% नफा होतो. नफा म्हणजे फायदा होतो. किती टक्के? 20% नफा होतो. तर अशा 5 डझन वह्यांची खरेदी किंमत म्हणजे घेतलेली किंमत, खरेदी किंमत विचारलेली आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, एका वहीची आपल्याला खरेदी किंमत काढावी लागेल अगोदर. काय म्हणा, एका वहीची खरेदी किंमत काय करावं लागेल? एका वहीची खरेदी किंमत अगोदर काढा. अगदी सोपा प्रश्न, सोप्या पद्धतीने सांगतो. एका वहीची खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. काय काढायची आहे? आता पहा, लक्षात ठेवा, नफा केव्हा होतो? एखादी वस्तू खरेदी केली, ती विकली तर नफा होतो. आता या उदाहरणामध्ये पहा, विक्री किंमत इथे विकी म्हणजे विक्री किंमत आणि इकडं ख की, लक्षात ठेवा, ख की म्हणजे काय हो, थोडक्यात लिहितोय मी, खरेदी किंमत. आता मला सांगा, 100 रुपये खरेदी किंमत जर असेल तर या उदाहरणामध्ये 20% नफा, 20% नफा म्हणजे या वस्तूची खरेदी किंमत, विक्री किंमत किती झाली? 120 रुपये. 20 रुपये नफा झाला, 20% नफा झाला, म्हणजे 100 रुपये खरेदी किंमत असेल तर त्याची विक्री किंमत किती असेल? 120 रुपये. तर आता आपल्याला इथे दिलेलं आहे 12 रुपये विक्री किंमत. आता दोन विक्री किंमत आहे, विक्री किंमत किती आहे? 12 रुपये आहे. तर 12 रुपये विक्री किंमत जर असेल तर खरेदी किंमत किती? अगदी सोपा प्रश्न. अशा पद्धतीने मांडणी केली की एक समीकरण तयार होतं आणि समीकरण सोडवायचं. पहा, 100 रुपये खरेदी किंमत असेल तर 20% नफा होतो, म्हणजे त्याची विक्री किंमत किती? 120 रुपये. आता आपल्याला उदाहरणात काय दिलेले आहे? 12 रुपये विक्री किंमत आहे, विकली म्हणजे विक्री किंमत, मग खरेदी किंमत काढायची आहे. काय करायचं? तिरकस गुणाकार. काय करायचा? 100 गुणिले 12 भागिले, हे पहा, हे 100 गुणिले 12 भागिले 120. सोपं आहे. आता काय करा, भागाकार करा. आता हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, 12 1 12, 12 1 12, किती उरलं हो? फक्त 10 उरलं. काय उरलं? म्हणजे आपण काय काढलं? एका वहीची खरेदी किंमत 10 रुपये आली. किती रुपये आली? एका वहीची किंमत. आपल्याला एका वहीची किंमत विचारले का हो? 5 डझन वह्यांची खरेदी किंमत विचारलेली आहे. किती डझन? 5 डझन. आता 5 डझन मध्ये किती वह्या असतात? एका डझन मध्ये वह्या किती असतात? 12. म्हणजे 12 गुणिले 5 म्हणजे 12 पंचे 60, म्हणजे 60 वह्यांची किंमत 60 गुणिले 10.
60 गुणिले 10 म्हणजे किती हो? 10 0 0, 10 सक 60. म्हणजेच काय तर 5 डझन वह्या. ह्या 60 वह्या म्हणजे काय? 5 डझन. 5 डझन वह्यांची किंमत 600 रुपये. कुठे आहे पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी. अगदी सोप्या भाषेमध्ये हे आपण सांगितलेलं आहे.